सात नंबरचे मानकर धरले आज क्रमांक एक वर धावलेली गाडी कैलास अशी गुलशन मुलानी वडगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अमर राज माने सागर मोरे दुधुष्कर वाडीकरांचा शंभू पळाला आणि त्याच जोडीला सिद्धराज नंदराज सिद्धेश्वर नंदराज मुंगाजी औले पनवे झेंडा पंचा मुलानी वडगाव आणि दादा उभाळे यांचा जेलर पळाला जेलन आणि शंभू आजच्या भव्य देव मंदिरामध्ये सातव्या नंबर साठी पात्र गेले नजीर ड्रायव्हर वडगाव जयराम स्वामीकरांनी आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक पाच व धावली गाडी भोजलिंग प्रसाद कुमारी ऋतिका तुकाराम झिम्मल गंगोती या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्रुतिका तुकाराम जिमल गंगोतीकरांचा बिवड्या चौसष्ट अठ्ठावीस पळाला आणि त्याच जोडीला प्रेमसिंग प्रेमसिंग राजपूत छत्रपती संभाजीनगर गणचा पन्नास पन्नास लक्ष्या पळाला लक्ष्याने भेव्या आजच्या भव्य देवा मैदानामध्ये सहाव्या नंबरसाठी पात्र केले निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी चोराडकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पंचम क्रमांकाचे मानकर धरले आज क्रमांक चार वर धावली गाडी श्री सदगुरु सद्गुरू बाळवा सागर सागरशेठ कटरे कटरेवाडी घाणंद या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सौरीमलाई माणिक सेठ गायकवाड मथुरा पार्मत चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला सागरसेठ कटरे कटरेवाडी घानंद हरात खरसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा बब्या पळाला बब्या आणि अर्जुन आजच्या भव्य देवा मैदानामध्ये दे, पाचव्या नंबर साठी पाच गेले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी चार नंबरचा मानकरी ठरला चौथा क्रमांक पटकावला आज क्रमांक तीन वर धावली गाडी दारातल्यासन कैलाचा जे संजय शामराव जगदा काका शिरवडे श्रेयश विकास शेडवेता सुरली या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कैलासवासी संजय शाहराव जगदाले काका शिरवले आणि श्रेयस विकास शेड वेताज सुरलीकरांचा निशान पडला आणि त्याच्या वेळीला प्रदीप नाना सुरवेख करार जय बजरंगबली प्रसन्न मोह सिन्नर पी एस आय दीपक शेठ करमाने यांचा दिवाण्या पळाला दिवाण्या आणि निशान आजच्या भव्य देवा मैदानामध्ये दे चौथ्या नंबर साठी पात गेले बाजीरा ड्रायव्हर वाघवाडीकरांनी तीन आणि दोन साठी अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली पांचा आणि दोन्ही साईड ने या ठिकाणी कॅमेराचा अवलंब केला आणि त्यामध्ये दोन या ठिकाणी वाहून बक्षीस द्यायचं ठरवलं त्यामध्ये दोन आणि तीन ला ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि बक्षीस हे विभागून दिलं जाईल त्यातली पहिली गाडी आहे ताज क्रमांक दोन वर धावलेली गाडी अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज नाथ आणि काशी सुंदर अशी गाडी पडले अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज पणाला काशी आणि नाथ हे आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन मध्ये सामन्याचे मानकरी दुसरी गाडी सामन्यातली ताज क्रमांक सात वर धावलेली गाडी खंडवा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलडोन बूथ ही गाडी ठिकाणी दोन आणि तीन साडी विभागूंचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी पळाली आशुतोष अजय जाधव कलडोन विठ्ठल डायवर बुधकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला आरोही मोहन देडगे नांदेड सिटी नांदेड सिटीकरांचा शास्त्री पळाला शास्त्री आणि तेजा आजच्या भव्य देव मैदानामध्ये दोन आणि तीन साडे सावण्यामध्ये पात्र केले विठ्ठल डायवर बुधकरांनी आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं या मैदानाचे आयोजक अदनीय बापू शेठ पिसाळ नंद्या ग्रुप पंधरा पंचावन्न चोराडे आयोजित भव्य आणि दिव्या अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा चौऱ्याण्णव पंचान्न शौर्य शंकर विरकर विरकरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला स्वर्गीय हिंद केसरी रुद्रात चौऱ्याण्णव पंचाण्णव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी विरकर यांच्या नावावर तीन अशी बजमावलं बऱ्याच दिवसानंतर मालकाची प्रतिष्ठा संपली आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाले सुंदर अशी गाडी पळाली पाटील ओघलेवाडी आणि सोनुसेव कडावकर यांचा सिकंदर पडला आणि त्याच जोडीला राधे एंटरप्रायझेस दीपक सेठ पाटील चिरले उडाण ध्रुवा काना शेठ पाटील सरपंच ग्रुप नौपाडा आणि विशालमाने शिरवेगरांचा मेहरबान पळाला मेहरबान आणि सिकंदर आजच्या चोराडेकरांच्या भव्य देवा मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केले सोनिया ड्रायव्हर करीड खेळकरांनी